महत्त्वाची बातमी येते ती nashikमधून. nashikच्या सिन्नर इथं Manoj Jarange यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. समता परिषदेच्या महिला कार्यकर्त्यांकडून हा ताफा अडवण्याचा प्रयत्न झाला. दरम्यान महिला कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सिन्नर इथून nashikकडे येत असताना हा ताफा अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. मेघा दराडे नावाच्या महिलेसह आणखी एक अनोळखी महिला पोलिसांच्या ताब्यात आहे. nashikच्या सिन्नर इथल्या बस स्टँड जवळ हा ताफा अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. शिर्डीकडून सर्वांमध्ये जरांगे पाटील nashikमध्ये येत असताना हा ताफा अडवण्याचा प्रयत्न झाला. समता परिषदेच्या या महिला कार्यकर्त्या असल्याचं समजतंय. या महिला कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सध्या जरांगेंचा शांतता रॅली सुरू आहे विविध जिल्ह्यांमध्ये आणि याच अंतर्गत सिन्नरमधून nashikकडे येत असताना हा जरांगेंचा ताफा अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. समता परिषदेच्या महिला कार्यकर्त्यांनी हा ताफा अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या महिला कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. हा ताफा अडवण्यात आला तेव्हा काही काळ मार्गावर बराच गोंधळ निर्माण झाला होता, मोठी गर्दी सुद्धा जमली होती. दरम्यान मेघा दराडे नावाच्या एका महिला कार्यकर्त्यासह आणखी एका महिला कार्यकर्तेला कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. समता परिषदेच्या या महिला कार्यकर्त्या असल्याचं समजतं आहे. nashikच्या सिन्नर इथं मनोज जरांगेंचा ताफा अडवण्याचा हा प्रयत्न झालेला आहे. समता परिषदेच्या महिला कार्यकर्त्यांनी हा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान हा ताफा अडवण्यात आला तेव्हा मार्गावर बराच गोंधळ निर्माण झाला होता, तणावाचं वातावरण काही काळ निर्माण झालं होतं. मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा इथं जमलेली पाहायला मिळाली.
सिक्युरिटी वाढवायची ना.